जनगणना दोन हजार सत्तावीससाठी केंद्रीय गृह मंत्रालयानं अधिसूचना प्रकाशित केली आहे. पहिल्या टप्प्यात येत्या एक एप्रिल ते तीस सप्टेंबर या कालावधीत घरोघरी जाऊन माहिती सूचीबद्ध करण्याचं काम करण्यात येणार आहे. प्रत्येक राज्य आणि केंद्रशासित प्रदेशात ठराविक तीस दिवसांच्या काळात हे काम होईल. त्या त्या राज्यात अशा तीस दिवसांपूर्वीचे पंधरा दिवस सेल्फ एन्युमरेशन म्हणजेच स्वयंगणतीची तरतूदही करण्यात आली आहे. डिजिटल साधनं वापरून देशात प्रथमच होत असलेल्या या जनगणनेसाठी अँड्रॉइड आणि I O S अशा दोन्ही प्रणालींमध्ये वापरता येणाऱ्या मोबाईल ॲप्लिकेशनद्वारे माहिती भरता येणार आहे. या जनगणनेसाठी प्रत्यक्ष क्षेत्रावर जवळपास तीस लाख व्यक्ती कार्यरत असतील. त्यामध्ये माहिती संकलन करणं, देखरेख आणि पर्यवेक्षण अशा निरनिराळ्या जबाबदाऱ्या पार पाडणारे गणक, पर्यवेक्षक, प्रशिक्षक, अधिकारी आणि जिल्हा जनगणना अधिकारी यांचा समावेश असेल. जनगणनेचा दुसरा टप्पा पुढच्या वर्षी फेब्रुवारीमध्ये घेण्यात येईल. यात पीई म्हणजे लोकसंख्या गणती केली जाईल. जनगणना दोन हजार सत्तावीस या संपूर्ण कार्यक्रमासाठी जवळपास अकरा हजार सातशे अठरा कोटी रुपये इतका खर्चाला मंजुरी देण्यात आली आहे.